तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मैत्रीण जर का पुणे येथे I T कंपनीमध्ये जॉब करणारा मुलगा शोधत असेल तर आत्ताच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. तर आजचा जो बायोडेटा आहे तो मुलाचा आहे, त्यांची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. मुलाचं जन्म वर्ष आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव, उंची मुलाची पाच फूट सात इंच आहे, रंग मुलाचा आहे निमगोरा, शिक्षण मुलाचं बीटेक इंजिनिअरिंग मधून झालेलं आहे आणि मुलगा पुण्यामध्ये एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम पाहत आहे. वार्षिक मुलाला चोवीस लाख एवढं पॅकेज आहे. मुलाच्या कुटुंबामध्ये त्यांचे वडील आहेत ते एक्स आर्मी पर्सन आहेत, आई हाऊसवाईफ आहे आणि भाऊ आहेत ते वेल सेटल आहेत. त्यांचं गाव हे मूळचं पुणे जिल्ह्यातील आहे, पण त्यांचं कुटुंब हे पुणे सिटीमध्ये स्थायिक आहे. पुणे सिटीमध्ये त्यांचं स्वतःच्या जागेमध्ये घर आहे. गावी त्यांना सात ते आठ एकर शेती आहे. एक वेल सेटल असं मुलाची प्रोफाईल आहे. त्यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहोत, पण त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर का फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांच्या अपेक्षा आहे की मुलीचं मूळचं गाव हे पुणे जिल्ह्यातील कोणत्याही गावातील असेल तरीही त्यांना चालेल. मुलगी ही I T कंपनीमध्ये जॉब करणारी असावी. मुलीचं शिक्षण शक्यतो इंजिनिअरिंग फील्डमधून झालेलं असेल तरी चालेल किंवा मुलगी I T कंपनीमध्ये जॉब करणारी असावी. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमची कोणतीही मैत्रीण जर काही अपेक्षा बफत असेल, शहाण्णव कोळी मराठा कास्टमध्ये असेल तर आत्ताच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न मिळवण्यासाठी सहकार्य करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.